तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडा. साबुदाणा वडा म्हटलं की तो तेलातून बाहेर काढला की 5 ते 10 मिनिटांनी लगेच मऊ पडतो. पण हा साबुदाणा वडा क्रिस्पी, कुरकुरीत आणि दिवसभर कुरकुरीतच लागेल. त्यासाठी आपण यात एक सिक्रेट पदार्थ ॲड करणार आहोत. तर ते पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. 2 कप साबुदाणा घ्यायचा. पाण्याने स्वच्छ धुवून टाकल्यानंतर त्यात थोडं पाणी राहू द्यायचं आणि 4 ते 5 तास आपल्याला भिजत घालायचं आहे. बघा तर 4 ते 5 तासांनी आपला साबुदाणा छान मुरलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याला चाळणीमध्ये झारून घ्यायचं, त्यातलं पाणी मध्ये काढून घ्यायचा आहे साबुदाणा. चाळणीत काढल्यामुळं साबुदाणा दाणेदार वेगवेगळा राहतो. एका भांड्यामध्ये आपण साबुदाणा घेऊया. आता 1 चम्मच आपण जिरं घेऊया आणि 2 उकडलेले आलू घेऊया. हाताने पूर्णपणे बारीक करून टाकायचे आहे. आपण आलू टाकल्यामुळे वड्याला छान बाइंडिंग येते आणि छान वडा बनतो आपला. तर आपण यात 2 आलू टाकूया. आलू छान बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही एकदा हा साबुदाणा वडा नक्की ट्राय करून बघा, दिवसभर क्रिस्पी आणि कुरकुरीतच राहील. आलू पूर्णपणे बारीक केल्यानंतर आपल्याला एक वाटा घ्यायचा आहे, त्यात अर्धा कप भगर घ्यायची आहे. हाच तो सिक्रेट पदार्थ आपला की ज्यामुळे वडा दिवसभर कुरकुरीत आणि क्रिस्पी लागेल आणि हलका फुलका होईल छान. भगरला छान 2 ते 3 पाण्याने वॉश करून घ्यायचं आहे आणि पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे भगरमधलं. बघा तर पूर्णपणे पाणी काढून टाकलेलं आहे मी. आता ती भगर आपण वड्याच्या मिश्रणात मिक्स करूया. पूर्ण भगर घेऊन टाकायची आहे. या भगरमुळेच आपला वडा छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतो. आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. मी ती 3 ते 4 चम्मच हिरवी मिरचीची पेस्ट घालत आहे. तुम्ही तुम्हाला हवे तेवढं तिखट घालू शकता. वडा तिखटच छान वाटतो. तुम्ही तुम्हाला आवडेल तसं तिखट घाला, पण मला जास्त तिखट हवा आहे म्हणून मी हिरवी मिरचीची पेस्ट जास्तच घातलेली आहे.
अर्धा चम्मच मी लाल तिखट टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता 1 कप आपल्याला शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि छान पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हळूवार मिश्रणाला मिक्स करायचं आहे. हलक्या हातानेच आपल्याला मिश्रण मिक्स करायचं आहे, जेणेकरून मिश्रण मिक्स करताना साबुदाणा बारीक व्हायला नको. छान हळूवारपणे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण मसाले टाकले आहेत ते पूर्णपणे छान मिक्स होऊन जाईल आणि आपला वडा चवीला छान टेस्टी लागेल. आता आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आपण एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. वडा बनवायच्या आधी एका वाटीत पाणी घ्यायचं आणि हाताला, तळ हाताला पाणी लावायचं आहे आणि मग वडा आपल्या हातावर थोपून घ्यायचा आहे. पाणी लावल्यामुळे वडा हाताला चिकटत नाही. तुम्ही बघू शकता वडा किती छान हातातून असा निघून जातो पाणी लावल्यामुळे. बघा तर किती छान वडा तयार झालेला आहे. याच प्रकारे आपल्याला पूर्ण वडे बनवून घ्यायचे आहे. हाताला पाणी लावायचं आणि गोळा बनवून असा हातावर वडा बनवून घ्यायचा. छान पटापट वडे बनवून तयार होऊन जाते. आता एका कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं. तेल गरम झालं की लगेच आपल्याला वडे सोडायचे आहे त्यात. मीडियम फ्लेमवरच आपल्याला वडा तळून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला वडा पलटून घ्यायचा आहे.
दोन्ही बाजूनी छान हलका ब्राऊन कलर येतपर्यंत आपल्याला वडा तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. आपले वडे छान क्रिस्पी आणि कुरकुरीत बनतील आणि हलके फुलके बनतील छान. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. दिवसभर कुरकुरीतच राहील वडा. वड्यामध्ये भगर टाकल्यामुळे वड्याचा क्रिस्पीपणा कायम राहतो. चला तर वडा छान तयार झालेला आहे, आपण बाहेर काढून घेऊया. हलका ब्राऊन कलर आलेला आहे. आपल्याला जास्त वेळ होऊ नाही द्यायचा आहे वडा. आलू पण शिजलेलाच असतो, साबुदाणा पण मुरलेलाच असतो, त्यामुळे हलका ब्राऊन कलर आला की लगेच काढून घ्यायचा वडा. आता मी दुसरा बॅच तळत आहे. याच प्रकारे मी पूर्ण वडे तयार करून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया वड्याला. तुम्ही बघू शकता, बघा किती छान आपले वडे बनून तयार झालेले आहेत आणि साबुदाणा पण छान फुललेला आहे तेलामध्ये आणि खास करून ऑइली नाही होतात हे वडे. अधूनमधून पलटत राहायचं आहे आपल्याला वड्याला छान शिजतपर्यंत. आता बघा वडे शिजलेले आहे, आपण काढून घेऊया. तर बघा फ्रेंड्स, किती छान वडे तयार झालेले आहेत, छान फुगलेले पण आहेत. बघा छान कुरकुरीत झालेला आहे वडा. तुम्ही आवाज ऐकू शकता, किती छान कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेला आहे आणि पूर्ण दिवसभर तुम्हाला वडा असाच मिळेल, कुरकुरीत आणि क्रिस्पी. माझी रेसिपी कशी वाटलीस कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.